नमस्कार. युक्तिवादमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मी डॉक्टर आनंद बेहरे. आज थोडंसं वेगळ्या विषयावर बोलू. वेगळ्या म्हणजे कसं की आपल्या महाराष्ट्राचे खूप प्रसिद्ध असे कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या बाबतीत एका विषयावर मी आज थोडंसं बोलणार आहे. निवृत्ती महाराज इंदोरीकरांच्या मुलीचा साखरपुडा एक मागच्या 8-10 दिवसापूर्वी संगमनेर येथे झाला. आता साखरपुडाला भरपूर खर्च केला गेला. त्यांची कन्या म्हणजे तो गाड्यांचा ताफा जसा आपण म्हणजे असतो ना की मोठ्या पैशावाल्यांच्या लग्नात कसं की एक 12-12 स्कॉर्पिओ किंवा 12 फॉर्च्युनर एकाच रंगाच्या, त्या पद्धतीने तो गाड्यांचा ताफा, त्यांची कन्या, तिचा गॉगलवरचा तो डान्स, मग ते सनरूफच्या बाहेर येऊन तो डान्स करणं, मग त्यांचे साड्या, वेगवेगळे ब्लाऊज किंवा वेगवेगळे तो जो पोशाख त्यांनी परिधान केला होता, त्या अनुषंगानं सोशल मीडियावर खूप टीका झाली आणि इंदुरीकर खूप ट्रेंड झाले. आणि इंदुरीकरांनी सुद्धा काहीतरी त्या कॉन्टेक्स्टमध्ये एक वक्तव्य केलं की मी अनेक वर्ष कीर्तन करतोय, लोकांचं प्रबोधन करतोय आणि मला घोडे लावायचे तेवढे घोडे लावा, पण माझ्या पोरांचा काय दोष आहे? तर माझा आक्षेप इंदुरीकरांच्या वक्तव्याला एवढाच आहे की तुम्ही कीर्तनात सांगत असता ते बरोबर आहे की तुम्ही ए गुड्डे किंवा अनेक अशा विचित्र पद्धतीने तुम्ही उल्लेख करता. तुमचा म्हणण्याचा उद्देश असतो की कर्जबाजारी होऊन शेती विकून किंवा स्वतःची प्रॉपर्टी विकून लग्न करू नका, धांगडधिंगा करू नका, स्वतःचं संपत्तीचं प्रदर्शन करू नका, हा तुमचा हेतू असतो. बरोबर आहे, म्हणजे मला त्याच्यात काही चुकीचं नसतं तुमचं. पण काय असतं की तुमची जी भाषाशैली आहे की काय असतं, लोकांना वाटतं मग तुम्ही लोकांची ती गुड्डी, मग तुमची कोण, लोकांची ती कार्टी, मग तुमची कोण, हा एक विषय आहे. दुसरा विषय की सार्वजनिक जीवनामध्ये म्हणजे आता मी डॉक्टर आहे समजा, मी त्यांच्या एवढा मोठा नाही, मी साधा फॅमिली फिजिशियन आहे, पण माझ्याकडं सुद्धा जेव्हा पेशंट येतात तेव्हा सगळेच माझ्याबद्दल चांगलं नाही बोलत. म्हणजे 10 पेशंट जर माझं कौतुक करत असतील तर 20 पेशंट म्हणू शकतात की डॉक्टरचा काही फरक पडत नाही, तो बावळटच आहे, तो फार आगाव आहे, काहीच्या काही म्हणजे काही टीका होऊ शकते. तर सार्वजनिक जीवनामध्ये जेव्हा तुम्ही काम करता आणि ज्या वेळेला तुम्ही ह्या इंटरनेटसारख्या युगामध्ये जेव्हा तुम्ही ट्रेंड होता आणि तुम्ही प्रसिद्ध व्यक्तिमत्व असता आणि ज्या वेळेला तुमचा एखादा जो कार्यक्रम असतो, आता समजा त्यांच्या मुलीचा साखरपुडा हा वैयक्तिक नसतो, एखाद्या सेलिब्रिटी व्यक्तीचा एखादा घरचा कार्यक्रम हा वैयक्तिक कधीच नसतो, मग तो सार्वजनिक होतो. आणि मग या इंटरनेटच्या युगामध्ये तुम्हाला ज्या वेळेला तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो त्याच टोकाचा तुमच्यावर टीकासुद्धा होऊ शकते, त्याच्यामध्ये तुमचं कुटुंबसुद्धा टीकेचं धनी होऊ शकतं. ह्याची तयारी तुम्हाला ठेवावी लागेल, नाहीतर सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही राहणं कठीण कठीण आहे असं मला वाटतं. त्यामुळं सार्वजनिक जीवनात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने कौतुकाबरोबरच टीकेचं धनी व्हायची सुद्धा तयारी ठेवावी, एवढंच मला सांगायचं आहे. ह्याच्यामध्ये एक उदाहरण मी तुम्हाला नक्की देईल की महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या शरीरव्यंगावरनं, त्यांच्या वजनावरनं, अगदी शरद पवारांनी सुद्धा त्यांची चालायची चालण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी चालायची जी लकब आहे त्याची सुद्धा मागच्या 19च्या विधानसभेमध्ये त्याची ॲक्टिंग केली होती आणि त्याची टर उडवली होती शरद पवारांसारख्या सिनियर नेतृत्वाने. तर त्यांच्या आईवर सुद्धा टीका झाली, त्यांच्या 11वीत असणाऱ्या मुलीवर टीका झाली, त्यांच्या सुविद्य पत्नीवरही टीका झाली, विविध प्रकारचे फोटो मॉर्फ करून अत्यंत घाणेरड्या पद्धतीने त्यांच्यावर टीका झाली. त्यांचंच एका इंटरव्ह्यूमध्ये मी वक्तव्य ऐकत होतो, तेच असंच म्हणाले की सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही असताना जेव्हा तुम्ही कौतुक पचवता तेवढीच तुम्हाला टीका पचवता आली पाहिजे, तरच तुम्ही यशस्वी सार्वजनिक जीवनामध्ये होऊ शकता किंवा तुमचा प्रवास हा सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही शेवटाला नेऊ शकता. त्याच्यामुळं इंदुरीकर महाराजांच्या बाबतीत माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रबोधनात्मक कीर्तन करता, छान करता, त्यातली व्यंग खूप छान असतात, ग्रामीण भाषेचा तो जो लहेजा आहे तुमचा फार अप्रतिम, मलाही तुमचं कीर्तन आवडतं. पण सार्वजनिक जीवनामध्ये तुम्ही जेव्हा म्हणजे तुमचं व्यक्तिगत आयुष्य हे व्यक्तिगत राहत नाही, ते पण सार्वजनिक होतं आणि त्याच्यामुळं त्यावरही तुमची टीका होऊ शकते, ती कुठल्याही टीका टोकाची होऊ शकते, याची तयारी आपण ठेवायलाच पाहिजे. एवढंच माझं याच्यावर म्हणणं आहे आणि एवढं मी बोलून आज आपण थांबूयात.